नमस्कार आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सायंकाळचे पाच वाजले आणि आपण आहोत नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आर टी ओ टमाटे मार्केटला.
पाच साडेपाच हा, सांगतो
अं, काय परिस्थिती आहे माऊली तांबटीची आज? का काय परिस्थिती?
बोला सांगा
आज मार्केट पडलंय.
पडलं पडलं ना का म्हणू?
हा
पाचशे साडेपाचशे सहाशे
पाचशे साडेपाच
साडेपाचशे सहाशे पर्यंत आहे.
काय होतं हायेस्ट हायेस्ट आणि सरासरी
आज हायेस्ट सुपर मार्केट सहा रुपये झालेली आहे आणि सरासरी पाच साडेपाच लोकलवाल्यांनी माल घेतलेले आहे.
हा हा. काल अं, साडेसहा पर्यंत होता आज थोडं दहा वीस रुपये.
उद्या रक्षाबंधन असल्यामुळं काही व्यापारी आलेले नाहीये सुट्टी आहे उद्या त्याच्यामुळं व्यापारी आलेले नाही.
हा गुजरातचे मार्केट बंद असतात ना ना
हो त्याच्यामुळं हो.
उद्याच्या बी शेतकऱ्यांकडे माणसं नाही नसल्यामुळं थोडंसं आज फोडून घेतलं सगळ्यांनी.
आज थोडंसं हो आणि आवक बी वाढलेली होती, त्याच्यामुळं थोडं मार्केट पन्नास रुपयांनी खाली आलेलं आहे
हा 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 एक दोन गाडीने काय नाही होत, पण तुमची आयडिया राहत नाही
नाही नाही, तसं काही नाही, आमची काही आयडिया नाही आहे. समोर मार्केट बंद आहे त्याच्यामुळं.
हा, गुजरातचे मार्केट बंद असतात असं कारण रात्री भाजी पालेभाज्याला तरकारीला
हा, गुजरात मार्केट बंद असतं सगळ्यांना आवक आज आज काकडी पण दीडशे रुपयापर्यंत आहे तिकडे, दोनशे अडीचशे.
हा हा हा.
हो.
पण मग कुठलं काय वाटतं ही बाजार टिकून राहील का वाढेल
सगळ्यांनाच बाजार घसरले हो बाजार ही सहा रुपयापर्यंत बाजार ही टिकूनच राहणार आहे.
हं, बरं बरं.
समोर विकू राहिलं सात रुपयापर्यंत समोर पण विकतंय.
ठीक आहे धन्यवाद. कुठली आहे माऊली गाडी?
देशवंडी.
देशवंडी करे ओके, ठीक आहे मित्रांनो, आपण इतरही शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया घेऊ. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल जे मित्र नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. थांबा फोटो. लक्ष्मण भाऊ, काय बाजार आहे आज माल? माल
आज या मालाची बाजार आहे सहाशे सव्वा सहाशे रुपये. चांगला माल.
भरती तेवढी ना पण?
हा, माल चांगला आहे भरती तेवढी नवीन माल.
हम्म पण बावीस तेवीस किलो भरती.
हा, बावीस किलो जाळीस आहे ते.
हा?
बावीस किलो जाळीस आहे ते.
तेवीस किलो, तेवीस
तेवीस सव्वा सहाशे सहाशे रुपये बाजार आहे. माल सुपर आहे
हम्म नाही, पण सरासरी काय बाजार आहे सरासरी
सरासरी साडेपाच सहा.
पाचशे पासून.
पाचशेला मिळेल, साडेपाच सहा.
ठीक आहे, चला, धन्यवाद. हा मालीवर गावला पाहिजे.
नाही, अजून द्यायचे.
कोणता माल आहे? हा काय बा माग
पाचशे रुपये मागित आहे.
पाचशे माल असं. नमस्कार नमस्कार. हा, पाहू ना, पाहू ना, आधी हा पाहू ना. चांगला आहे, पण मग आता काय आज थोडी दिवस वाटतं दहा वीस रुपयानं ना
नाही काय माल चांगलाच आहे.
हा.
अरे माल आहे ना खाली कर ना अरे खाली एक डाळी कर वरतून खाली मागच्या आणि पाठच्या काय आहे माल पाय
या मागच्या जाळ्या आता
चालूच राहते अजून जाळ्या काढा अजून असं म्हणतो.
नका नको नाही राहिला
लय मोठा असल्यावर म्हणते मोठा होता.
पैसे बनवायचे तिकडे तुला काय लागत आहे? ए अरे हा दिली रे का कदा भारी लय हुशार येतो हे वरगाव फोन लाव याला फोन लाव.
हो आता तांबे तिकडे गेले.